रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक अ, नामांकन नेते आलेले आहेत, अनेक प्रतिष्ठित आलेले आहेत. परत एकदा आपल्यावर पक्षाने विश्वास निर्माण ठेवलेला आहे आणि ही उमेदवारी दिली. कशा पद्धतीने पक्षश्रेष्ठींचे आभार मानाल? आपलं नाव आणि परिचय देऊन सांगा.
मी राजेंद्र हरिश्चंद्र पाटील, पळस्पे सात गणामधून मला भारतीय जनता पार्टीच्या वतीने ही निवडणूक लढवण्याची संधी दिल्याबद्दल माझे नेते, लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, आपला सर्वांचे आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, उरणचे आमचे दमदार आमदार महेश बालदी साहेब, आमचे ज्येष्ठ नेते जे म्हात्रे साहेब, आमचे युवा नेते परेशदादा ठाकूर, युवा नेते आमचे प्रीतमदादा म्हात्रे, माझे राजकीय गुरु ज्यांच्या सहवासामध्ये मी खऱ्या अर्थाने घडलो ते अरुण शेठ भगत साहेब आणि माझे सर्व सहकारी, मग ते पनवेल तालुक्यामधील असेल, रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीमधील असतील आणि माझ्या विशेषतः पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व सहकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार मानेल, कारण मला यावेळेला पंचायत समितीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी करावी असा जो आग्रह करण्यात आला, मी जिल्हा परिषदेला दोन वेळा निवडून गेलो, तो दोन वेळा मला निसटता पराभव झाला होता, परंतु पक्षाचा एक विश्वासू कार्यकर्ता आणि माझ्या सर्व प्रमुखांचा मी एक लढवय्या शिलेदार म्हणून या निवडणुकीमध्ये मी असावं असा सर्व नेते मंडळी आणि माझ्या कार्यकर्त्यांचा आग्रह झाला आणि मला त्या आग्रहाखातर इथे उमेदवार म्हणून संधी जी मिळाली, मी त्यांचा शतशः ऋणी आहे. सातत्याने लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा जो आदेश असेल किंवा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमदार महेश बालदी साहेबांचा जो आदेश असेल तो माझ्या मतदारसंघातला प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक वाडीपर्यंत, प्रत्येक फ्लॅटपर्यंत घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असतो. कारण मोदीजींचा जो संदेश आहे सबका साथ सबका विकास आणि देवाभाऊंचं जे काम आहे ते काम मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. कारण भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे ते विचारधारा जास्तीत जास्त तळागाळापर्यंत कशी पोहोचेल यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे.
आपल्या समोर शिवसेना शिंदे गटाने देखील उमेदवारी अर्ज भरला आहे. काय वाटतं, महायुती होईल का?
महायुती होईल किंवा नाही होईल एवढा निर्णय घेण्या एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही. त्यासाठी आमचे पक्षश्रेष्ठी आणि महायुतीचे जे सर्व नेते मंडळी आहेत ते निश्चितच त्याच्यावर खलबत करतील आणि मी निर्णय घेण्या एवढा मोठा नेता नाही असं मला वाटतं.
पनवेल जी निवडणूक जी सुरू आहे, जिल्हा परिषदेचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल ढवळे यांनी जो आता इथे हंडा मोर्चा आणला होता, त्या हंडा मोर्चा संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? असेल तर का?
मी गेली दोन हजार दोन, त्याच्यापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवचा मी ब्याण्णवपासून काम करणारा, राजकीय पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक निवडणुका आल्या, निवडणुका पाहिल्या, निवडणुकीमध्ये सहभाग घेतला, प्रत्यक्ष उमेदवार म्हणून सुद्धा विजयी झालो, निसटता पराभव झाला. परंतु कुठल्याही निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा स्टंट करणं आणि निवडणुकीपुरता स्टंट करणं, मी किंवा माझ्या पक्षाच्या जे विचारधारा ज्या ज्या होत्या त्यांनी कधी असं केलं नाही. मला थोडंसं वेगळं वाटलं, परंतु उमेदवार आहेत, वेगवेगळ्या निवडून येण्यासाठी क्लुप्त्या लढवत असतात. माझा मतदारसंघ म्हणजे संमिश्र असणारा मतदारसंघ आहे. एका बाजूला नागरीकरण वाढतंय, एम एम आर डी रिजनमध्ये असलेली माझी गावं, नाही ना, पनवेल महानगर क्षेत्राच्या अतिशय जवळ असलेला हा माझा मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये उसरले असेल, आमचा कोळकेपेठ असेल, पळस्पा असेल, आमची डेरवली आहे, कोण आहे, आजुली, म्हणजे संमिश्र प्रभाव असलेला, कारण एका बाजूला नैना येते, M A M S R D C सारखा सुद्धा प्रभाव क्षेत्र असलेला आमचा मतदारसंघ आहे. निश्चितच आव्हानं खूप आहेत आणि सातत्याने आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आमदार महेश बालदी साहेबांच्या माध्यमातून आमचा जो पहिल्यापासूनचा जो स्टँड आहे तो स्टँडवर आम्ही कायम आहोत आणि ती भूमिका, साहेबांची जी भूमिका आहे ती भूमिकेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करत नाही. आम्ही शेतकरी, स्वतः शेतकरी आहोत, त्याच्यामध्ये बाधित आहोत. निश्चितच जेव्हा आपल्यावर जेव्हा येते तेव्हा माकड सुद्धा आपल्या मुलाच्या डोक्यावर पाय ठेवून पळतो, परंतु आम्ही पळणार नाही, कारण जो प्रभाव पडेल किंवा ज्याचा नुकसान होईल त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा नुकसानग्रस्त होऊ शकतो आणि निश्चितच असल्या कसलाही प्रकार या प्रभा विभागामध्ये होऊ देणार नाही. मी पंचायत समितीचा जरी उमेदवार आज पळस्पे पंचायत गणामधून असलो तरी सातत्याने पक्ष संघटनेमधला एक कार्यकर्ता असल्यामुळं उमेदवार म्हणून पंचायत समितीचा असेल, मात्र क्षेत्र जो असेल तो माझा, जिथे आमदार साहेब सांगतील त्या त्या ठिकाणी मी जाणार. मग त्याच्यामध्ये पनवेल विधानसभा मतदारसंघातलं क्षेत्र असेल किंवा उरण विधानसभा मतदारसंघातलं क्षेत्र असेल, आणि जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाविरुद्ध सातत्याने आमचा स्थानिक शेतकरी असेल, स्थानिक कामगार असतील, स्थानिक जे जे प्रश्न असतील त्याच्यासाठी आम्ही सातत्याने त्यांच्याबरोबर असणार आहोत. बाजूला आता आपण पाहतोय नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे आणि त्या विमानतळामुळं तो गर्दीचं म्हणजे वाहनांच्या गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे. निश्चितच वाहनांच्या गर्दीचं प्रमाण वाढलेलं असताना आमच्या कोण कोळका डेरवलीच्या परिसरामध्ये दररोजची ट्रॅफिक आहे, परंतु एका बाजूला ट्रॅफिक दिसते आणि दुसऱ्या बाजूला माझ्या शेतकऱ्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, जी आमची तेव्हाची जी जमीन बाधित आहे त्या बाधितांना ज्या पद्धतीने शासनाकडून भरपाई मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. आम्ही कोण आणि कोळके डेरवलीचे सर्व शेतकरी, मग त्याच्यामध्ये काही नव्याने आलेले खरेदीदार सुद्धा असतील, यांच्या माध्यमातून आम्ही हायकोर्टामध्ये सुद्धा त्याच्या विरुद्ध रिट अर्ज केलेला आहे. माझ्या भागातल्या कुठल्याही कार्यकर्त्यावर मग तो पक्षविरहित म्हणून आम्ही सातत्याने काम करतो आणि कुठली निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलाही स्टंट किंवा काय हातामध्ये घेत नाही आणि यापुढेही घेणार नाही. फक्त आणि फक्त जो भागावर अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही सातत्याने रस्त्यावर येऊ.